नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण My English Book four standard four पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी इंग्रजी विषयातील In the Park हा लेसन अभ्यासणार आहोत. Page number is twelve means बारा. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day student. Today we are going to learn the lesson In the Park, means उद्यानात. Listen carefully, read with me and enact. लक्ष देऊन ऐका, माझ्याबरोबर वाचा आणि हावभावासह सादर करा. Ishan says, "Come on, little friends, it's time to go back home." तर ईशान म्हणतो, लहान मित्रांनो चला आता परत जाण्याची, घरी परत जाण्याची वेळ झालेली आहे. तर इथे लहान मुले आहेत. Come here and let me count. There should be nine children in all. Count करायला लागला तो. मोज तो म्हणतो, ईशान म्हणतो, आता आपण किती मुलं आहेत ते आपण मोजू. One two three four five six seven eight. तर एट मुले, आठ मुलं ईशानने मोजली. तर किती मुलं होती? आठ होती. Where is the ninth child? Let me see again. तो म्हणतो आता नववा मुलगा कुठे गेला? एकूण नऊ, आपण नऊ मुलं होतो. तर ईशानने पुन्हा मोजायला सुरुवात केली. Ishan, Nisha, Bablu, Papli, Ricky, Vicky, Gotu, Chhotu. Then who is missing? हे सर्व मुलं आहेत, मग कोण हरवलं आहे? Oh, I am so worried. तो म्हणतो मला खूप काळजी वाटू लागलेली आहे. A lady passed by. तर एक बाई तिथून चालली होती. Ishan says, "Aunty, please help us. Please count and tell us how many we are." तर ईशान म्हणतो की आंटी आम्हाला मदत करा, आम्ही किती मुलं आहेत आहेत ते मोजा. Aunty says, "Count one two three four five six seven eight nine." आंटीने मोजले तेव्हा नऊ मुले होती. Nine, you are nine in all. ती म्हणते तुम्ही सर्वजण नऊ आहात. Ishan says, "Oh, thank you, thank you so much."
आभारी आहे, खरंच तुमचा आभारी आहे. So the naughty child has come back. हा खोडकर मुलगा परत परत आलेला आहे. Good, let me count again. चला, चांगला आहे, मी पुन्हा मोजतो, असं ईशान म्हणतो. पुन्हा मोजू लागला. One two three four five six seven and eight. त्यांना मोजले तर पुन्हा आठच मुले आहेत. What, eight again? तो म्हणतो, परत आणि आठच. Someone is missing again. तो म्हणतो, कोणीतरी आणि चुकलेला आहे, हरवला आहे. तर तो पुन्हा पुन्हा मोजतो तर आठच मुलं येतात. The other children start giggling. तर सर्व मुले हसू लागली. A man passed by. तर एक माणूस त्यांना ओलांडून गेला. Uncle, please help us. Please count and tell us how many we are. Ishan म्हणतो, अंकल, आम्ही किती जण आहेत ते जरा आम्हाला मोज मोजून दाखवता का? खरंच आम्हाला मदत करा. Uncle says, count one two three four five six seven eight nine. I see nine children in all. तर त्याने मोजली, अंकलनी मोजली तर नऊ मुले होती. तर तो म्हणतो, तुम्ही सर्वजण ना नऊ आहात. Ishan says, sit that all right then. Come on Ishan, Isha, Babli, Papli, Gotu, Chotu, Ricky, Vicky. One two three four five six seven eight. तो मोजतो तर आठच मुले असतात. What, this is too much. The nine child is missing again. What a naughty child. तो पुन्हा मोजतो तर आठच मुले असतात. तो म्हणतो, नववा मुलगा कुठे आणि हरवला आहे. The other children start giggling. तर दुसरी मुलं पुन्हा हसू लागली. Oh no, what shall I do? तो म्हणतो, आता मी काय करू? I am the oldest. Everyone will scold me and I don't even know who is missing. तर तो म्हणतो, मी सर्वात मोठा आहे, मला सर्वजण शिव्या घालतील. And I didn't even know who is missing. मला काहीच कळेना कोण हरवलं आहे. Didi walk in. तिथून दीदी चालली होती. Didi says, hello everybody, coming back home. Let us go together. तर दीदी म्हणते, सर्वजण आता आपण घरी जाऊया, चला एकत्र या सर्वजण. Ishan says, Didi, Didi, there is a problem. One of us is missing. First we were nine, now we are only eight. तर तो ईशान म्हणतो, एक प्रॉब्लेम झाला आहे, आम्ही पूर्वी नऊ होतो, आता आठच आहे, एक मुलगा हरवला आहे. Didi says, Let me see. One two three four five six seven eight nine. But you are nine. No one is missing. दीदी म्हणते, मला पाहू दे. ती मोजते तर नऊ नऊ मुले आहेत. ती म्हणते, बरोबर आहेत नऊ मुले, कोणी हरवलेलं नाही. Ishan says, so that naughty child has come back again. When I count, this naughty child runs away. One two three four five six seven and eight. See. Ishan म्हणतो, आता तो मुलगा परत आला आहे. जेव्हा मी मोजतो तेव्हा तो परत जातो आणि हरवतो. आता मी मोजतो, one two three four five six seven eight. आता तर आठ आहेत बघ. Didi says, yes, I see, and I also see one more child who forgets to count himself. तर दीदी म्हणते, मी पाहते आणि हे सुद्धा मी पाहते, कोण तो मुलगा जो स्वतःलाच मोजायचा विसरतो. Ishan says, oh no. Laugh. तो हसतो आणि म्हणतो, how silly of me. Everyone laugh. तो म्हणतो, किती मूर्ख आहे मी, मी स्वतःलाच मोजत नाही. तो स्वतःही हसतो आणि इतरही सर्वजण हसू लागतात. अंडरस्टूड स्टुडंट? समजलं बालमित्रांनो? Did you like this funny story? ही गमतीशीर गोष्ट तुम्हाला आवडली का? ही स्टोरी तुम्ही इतरांनाही सांगायची आहे.